seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अपडेट देणार आहे. हवामान ही सातत्याने बदल होणारी गोष्ट आहे, त्यामुळे आपण सकाळ संध्याकाळ अपडेट देत असतो. यदाकदाचित जर असं काही नसतं तर आपण 8 दिवसाला एक व्हिडिओ दिला असता आणि आपला हवामान अंदाज पुढे सातत्याने चालू राहिला असता, परंतु तसं होत नाही. सातत्याने हवामानात बदल होत असतो आणि तो बदल समजून घेणं हीच खरी हवामान समजून घेण्याची रीत आहे. सध्या आपण बघतो उत्तर भारतात WD आहे, गुजरात राजस्थानमध्ये विरळ ढगाळ परिस्थिती आहे, महाराष्ट्र निराभ्र आहे, परंतु तरी देखील उत्तरेकडून जात असलेल्या WDमुळे आणि उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात हलकी थंडीची लहर आहे. थंडीविषयीचा अंदाज आपण केवळ 28 तारखेपर्यंत घेणार आहोत आणि नंतर आपण मॅक्झिमम टेम्परेचर जे आहे त्याच्या संदर्भातले अंदाज सुरू करणार आहोत, कारण आपल्या अपेक्षेप्रमाणे केवळ 28 तारखेपर्यंत थंडी आहे, ती पण केवळ WDमुळे थोडा त्याचा प्रभाव आहे. हळूहळू याचं वातावरण महाराष्ट्राच्या विरुद्ध दिशेने सरकतंय, त्यामुळे ही थंडी कमी कमी होत जाते प्रत्येक दिवशी. आणि साधारणपणे आपण बघतो की 28 तारखेपर्यंत थंडी आहे, तोपर्यंत आपण मिनिमम टेम्परेचर या मॉडेलचा अंदाज घेणार आहोत. आपण बघतो की 1 तारखेपासून थंडीचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होईल. आपण या मॉडेलमध्ये बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये एक या ठिकाणी सर्क्युलेशन आहे, त्यानंतर ओरिसा पश्चिम बंगालच्या दरम्यान एक सर्क्युलेशन आहे, अरबी समुद्रामध्ये एक सर्क्युलेशन आहे आणि एक चक्राकार स्थिती ही उत्तर भारतामध्ये आहे. ही सध्याची परिस्थिती आहे. आपण जर 23 तारखेचा अंदाज बघितला तर या ठिकाणी पश्चिम बंगालच्या दरम्यान थोडं वातावरण आहे, बंगालच्या उपसागरातील चक्राकार स्थिती अस्तित्वात आहे. उत्तर भारतात थोड्या प्रमाणामध्ये ढगाळ परिस्थिती आहे, मात्र या ठिकाणी अँटी सर्क्युलेशन म्हणजे उच्च दाबाची स्थिती अरबी समुद्रामध्ये आहे. या सध्याच्या प्रणाली आहेत. आपण 24 तारखेलाही बघतो की भारतामध्ये फारसं वातावरण जरी नसलं तरी पूर्व भारतामध्ये थोडं पावसाळी वातावरण आहे. या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार स्थिती अजून अस्तित्वात आहे, परंतु उत्तर भारतामध्ये फारसं पावसाळी वातावरण नाही. उत्तर भारतामध्ये एक WD आपल्याला सरकताना दिसतोय या ठिकाणी आणि बंगालच्या उपसागराच्या दिशेने या ठिकाणावरून काही कमी दाबाचं क्षेत्र सरकताना दिसतंय. साधारण ही 25 तारखेची परिस्थिती आहे. आपण 26 तारखेला बघतो की उत्तर भारताच्या काही अतिउत्तरेकडील भागामध्ये या ठिकाणी एक मोठं सर्क्युलेशन आहे, त्याचा परिणाम या ठिकाणी उत्तर भारतावर होतोय. त्याचबरोबर आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये काही कमी दाबाचं वातावरण सरकत आहे. मध्य भारतावर एक अँटी सर्क्युलेशन आहे आणि अरबी समुद्रात देखील अँटी सर्क्युलेशन आहे, परंतु या अँटी सर्क्युलेशनमुळे पावसाचं वातावरण त्या भागात तयार होत नाही. परंतु आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये आणि उत्तर भारतामध्ये पावसाळी वातावरण आहे. आपण 27 तारखेला बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये साधारण या ठिकाणी कमी दाबास अनुकूल स्थिती आहे. एक सर्क्युलेशन श्रीलंकेच्या आजूबाजूने तयार होते. उत्तर भारतामध्ये WD अस्तित्वात आहे. मध्य भारतावर आणि अरबी समुद्रात अँटी सर्क्युलेशन आहे. आपण 28 तारखेपर्यंत अंदाज बघतो. बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक चक्राकार स्थिती आहे. या संपूर्ण भागामध्ये कमी दाबाचं वातावरण तयार झालेलं आहे. या ठिकाणी एक अँटी सर्क्युलेशन आहे, या ठिकाणी देखील अँटी सर्क्युलेशन आहे, अरबी समुद्रात देखील अँटी सर्क्युलेशन आहे. उच्च दाबाची स्थिती म्हणजे अँटी सर्क्युलेशन. उत्तर भारतामध्ये पावसाळी परिस्थिती आहे. आता हे सगळं असलं तरी महाराष्ट्रात 28 तारखेपर्यंत कुठलाही पावसाचा अंदाज सध्या तरी दिलेला नाही. ECMWF मॉडेलमध्ये आपण बघतो की केवळ बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात थोडं वातावरण आहे. 23 तारखेला विशेष वातावरण नाही. पूर्व भारतात थोडं पावसाळी वातावरण, बंगालच्या उपसागरात कमी दाबाची निर्मिती होते. 24 तारखेला हवामानात विशेष बदल नाही, मात्र बंगालच्या उपसागरात कमी दाब तयार होण्याचा संकेत कायम आहे. 25 तारखेला देखील आपण बघतो की साधारण या भागामध्ये संपूर्णपणे नव्याने कमी दाब सरकतोय. या भागामध्ये नव्याने WD सरकतोय, तर या भागाकडून एक नवीन कमी दाबाची निर्मिती होते. या ठिकाणी आपण बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान प्रभाव सुरू होणार आहे. 26 तारखेला देखील उत्तर भारतात WD, दक्षिण भारतात बंगालच्या उपसागरात कमी दाब हे वातावरण कायम असणार आहे. 27 तारखेला देखील हे वातावरण कायम राहण्याची शक्यता आहे. 28 तारखेला मात्र याचा उत्तर भारतातही आणि बंगालच्या उपसागरातही प्रभाव असेल. आपण केवळ 28 तारखेपर्यंत अंदाज बघतो. आपण मुख्यत्वे करून अंदाज हा महाराष्ट्राचा बघत असतो, पण महाराष्ट्रामध्ये या काळात कुठल्याही प्रकारचं 28 तारखेपर्यंत पावसाळी वातावरण नाही, त्यामुळे फेब्रुवारी तरी या ठिकाणी कोरडा जाण्याची शक्यता आहे. हे ECMWF model आहे आणि या मॉडेलमध्ये 28 तारखेपर्यंत केवळ उत्तर भारत आणि बंगालच्या उपसागरात पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. तोपर्यंत महाराष्ट्रात मात्र पावसाळी वातावरणाचा कोणताही अंदाज देण्यात आलेला नाही. उत्तर भारतामध्ये WD सरकत असले तरी देखील महाराष्ट्रावर त्याचा विशेष परिणाम होईल असं काही वाटत नाही. 25 तारखेला देखील एक WD उत्तर भारतामध्ये सरकतोय. बंगालच्या उपसागरात जरी कमी दाबाची निर्मिती होत असली तरी त्याचं 28 तारखेपर्यंत तरी भारतातील कुठल्याही राज्यांवर विशेष प्रभाव निर्माण होणार नाही. उत्तर भारतातही WDची प्रक्रिया चालू आहे. बंगालच्या उपसागरात देखील कमी दाब तयार झालेला आहे. मात्र हा कमी दाब भारताच्या दक्षिणेकडूनच अरबी समुद्रात सरकत असल्यामुळे याचा भारतीय हवामानावर जो परिणाम महाराष्ट्र किंवा दक्षिण भारतातील काही राज्यांवर दाखवला गेला होता तो तयार होणार नाही अशा प्रकारचा एक अंदाज तयार झाला आहे. आणि आपण बऱ्याचदा असा अंदाज देतो आणि मग तो अंदाज बदलतो, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारचं नाराजीचं वातावरण तयार होतं आणि ते होऊ नये म्हणून आपण केवळ 28 तारखेपर्यंतच या कमी दाबाचा अंदाज घेतला आहे. महाराष्ट्रामध्ये तरी 28 तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होणार नाही हे आता निश्चित झालं आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.